AWAZ कसमादेचा. शाळेत जाणाऱ्या एका सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा हात धरून पळवण्याचा प्रयत्न नांदगाव तालुक्यातील बेजगाव परिसरात सोमवारी सकाळी घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सोबत असलेल्या मैत्रिणीनं प्रसंगवधान राखून आरडाओरडा केल्यानं संशयिताचे मनसुबे उधळले गेले. या प्रकरणी ग्रामस्थांनी पाठलाग करून दोन संशयितांना पकडले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास बेजगाव येथील दोन विद्यार्थिनी शाळेचा गणवेश घालून पायी शाळेत निघाल्या होत्या. जाधव वस्ती परिसरात त्या आल्या असता हिसमाळ बाजूकडून मोटरसायकलवर साधूच्या वेशातील दोन व्यक्ती त्यांच्याजवळ आल्या. मुलींना पाहून त्यांनी मोटरसायकल परत फिरवली आणि त्यांच्या दिशेनं धावले. भीतीपोटी दोन्हीही मुली धावू लागल्या, मात्र त्यातील एक मुलगी थकल्यानं जागीच थांबली. संधी साधून एका संशयितानं तिचा हात पकडला आणि तिला ओढून नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी सोबत असलेल्या दुसऱ्या विद्यार्थिनीनं मोठमोठ्यानं आरडाओरडा केला. लोकांच्या भीतीनं संशयितांनी मुलीचा हात सोडला आणि तिथून पळ काढला. त्याचवेळी गावातील मच्छिंद्र खाडे हे मोटरसायकलवरून जात असताना त्यांनी मुलींना शाळेत सोडले. भीतीमुळे मुलींनी तात्काळ घटना कुणालाही सांगितली नाही. नंतर त्या मुलींनी आपल्या वडिलांना फोन करून प्रकार सांगितला. त्यानंतर शाळेतील मुख्याध्यापकांना हा प्रकार सांगितला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन बेजगाव परिसरातील ग्रामस्थांनी शोधमोहीम राबवून दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. सुरेश तुकाराम जगताप राहणार गोसावीवाडी, दत्तनगर, पहूर कसबे, जिल्हा जळगाव, नारायण दादाराव शिंदे राहणार बाबरनगर, अंबड, जिल्हा जालना अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. सध्या ग्रामीण भागात साधूच्या वेशात मुले पळवणाऱ्या टोळ्या फिरत असल्याची अफवा आणि अशा घटनांमुळे खऱ्या साधूंनाही ग्रामस्थांच्या रोषांचा सामना करावा लागतोय. या घटनेमुळे साधूच्या वेशामागे लपलेल्या विकृत प्रवृत्ती उघड झाल्या असून पालकांमध्ये तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. नांदगाव पोलिसांनी या दोन्ही संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. पालकांनी आपल्या पाल्यांना एकटं सोडू नये आणि संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.